डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरती आम्हाला बुद्ध धम्म दिला आणि त्याच अनुषंगाने दरवर्षी संपूर्ण जगातून आंबेडकरी अनुयायी दीक्षाभूमीवरती येतात आणि दीक्षाभूमीवरती हजारोच्या संख्येने भोजनदान होतं, विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. तसाच एक कार्यक्रम चौदा वर्ष अगोदर उदयास आला, त्याचं नाव धम्मा फेस्टिवल. आणि हा चौदावे वर्ष आहे की आपण हा कार्यक्रम घेतो आहे. हा कार्यक्रम अजनी स्टेशनच्या अहिल्याबाई होळकर चौ चौक आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम राहणार आहे. हा कार्यक्रम दिनांक एक ऑक्टोंबर दोन ऑक्टोंबरला त्या ठिकाणी नियोजित करण्यात आलेला आहे. अभ्युदय भोजन सोहळा समिती तसेच स्वर सम्राट सरवर जानी फॅन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम एक आणि दोन ऑक्टोंबरला त्या ठिकाणी आयोजित केला आहे. एक ऑक्टोंबरला बॉलिवूड स्टार सवाई भट जे इंडियन आयडलमध्ये होते, जे इंटरनॅशनल लेवलचे सिंगर आहेत, ते बाबासाहेबांचे गाणे तिकडे परफॉर्म करणार आहे. त्यानंतर यूथ फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि राजनैतिक या तिन्ही क्षेत्रातले दिग्गज लोक त्या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे दिनांक दोन ऑक्टोंबरला रॉकस्टार राहुल साठे यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच त्यानंतर आंबेडकरी प्रसिद्ध प्रबोधनकार आदरणीय प्रकाशनाथजी पाटणकर, आदरणीय राहुल शिंदे, सुषमा देवी आणि बऱ्याच आंबेडकरी कलावंतांचा त्या ठिकाणी सहभाग राहणार आहे. तो संध्याकाळी पाच वाजेपासूनचा हा कार्यक्रम राहणार आहे. त्याचप्रमाणे आपण एक लाख लोकांना भोजनदान मागच्या वर्षी केलं होतं. त्याचप्रमाणे आपण आता समता सैनिक दलातर्फे नागपुरात साठ ठिकाणी तीन साडेतीन हजारहून लो जास्त लोकांना राहण्याची व्यवस्था करतो आणि ही व्यवस्था नागपुरातील विविध कानाकोपऱ्यात आहे. याचा संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला पुरवण्यात येईल. ज्या लोकांना राहण्याची गैरसोय होते त्या लोकांच्यासाठी राहण्याची, खाण्याची, त्यांच्या प्रबोधनाची संपूर्ण जबाबदारी पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करू. Thank you.
Sir, तुमचा परिचय नाही दिला.
मी प्रणय सतलज, मी एक छोटासा कवी आहे जो आंबेडकरी आंबेडकरी चळवळीमध्ये गाणं लिहितो.
हा, सर, तुम्ही म्हटलं अ, माहिती दिली आहे की साऊथच्या लोकांची तुम्ही व्यवस्था करणार आहे, तर ते थोडी माहिती द्या.
अ, तुम्हा सर्वांना माहीतच आहे की अ, मी निलेश बागडे, समता सैनिक दलाचा एक छोटासा सैनिक आहे.
सर, परिचय.
अ, मागील एक सात वर्षापासून आम्ही लोकांची राहण्याची व्यवस्था करतो आहे. पण तुम्ही जर बघितलं असेल या दोन चार वर्षात साऊथच्या लोकांचं प्रमाण नागपूरला येण्याचं खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आमच्या माहितीप्रमाणे एक साडेचारशे बसेस, त्यानंतर वीस ट्रेन आणि सात फ्लाईटनी फक्त कर्नाटक राज्यातले येणार आहे. बाकी मी केरळ, तामिळनाडू किंवा आंध्र प्रदेश, तेलंगणाबद्दल बोलत नाही. तर आम्हाला जे जसं माहीत पडलं की साडेचारशे बसेस कर्नाटकवरून जेव्हा येणार आहेत तर त्यातले जे या लोक सर्व लोकांना आणण्यामध्ये मागे रवी कीर्ती सरांचा खूप मोठा हातभार आहे. तर रवी कीर्ती सरांशी मी बोललो, त्यानंतर त्यांना मी पस्तीस बसेस ज्या येणार आहेत आम्ही त्यांच्या राहण्याची व्यवस्था आम्ही आमच्या खांद्यावर घेतली आहे. त्यामुळं आम्ही एक पस्तीस बसेससाठी एक सात ठिकाणी जागा नियोजली आहे. त्या सात जागेमध्ये एक P M S high school आहे आणि हॉल आहे त्यांचा, त्यानंतर सुगत हॉल आहे, त्यानंतर यशोधरा भवन आहे, त्यानंतर डॉक्टर आंबेडकर प्रवर्तक हॉल आहे, त्यानंतर वन्यगण्य महाबुद्ध विहार आहे, कपिलनगर विहार आहे आणि सम्य सम्यक बुद्ध विहार, असे एक सात ठिकाणी आहे जिथे साडेतीन हजार लोकांची राहण्याची व्यवस्था करणार आहोत. सोबतच राहण्याची व्यवस्था त्यांना एक चांगली सुविधा म्हणजे त्यांच्या झोपण्यासाठी लागणारे चांगल्या प्रकारच्या गाद्या असतात, आंघोळीला गरम पाणी, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि सायंकाळ जेवण, अशी एक परिपूर्ण व्यवस्था आमचा देण्याचा त्यांना प्रयत्न आहे.
सर, ते काय धम्म दीक्षा घेणार आहे?
हां, ते एक तारखेला नागपूरला सकाळी पोहोचणार आहे. त्यानंतर दिवसभर तिथे आराम करून सकाळी दोन वाज सकाळी दोन तारखेला नऊ वाजता बेजनबाग जे मैदान आहे तिथे सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत त्यांचा धम्म दीक्षेचा प्रोग्राम आहे, ते तिथे धम्मदीक्षा घेणार आहे.
सर, त्याच्या व्यतिरिक्त जे साऊथचे लोक आहेत त्याच्या व्यतिरिक्त जर लोकांना राहण्याची व्यवस्था करायची असेल तर ते तुमच्यासोबत संपर्क करू शकतात का?
हां, बिलकुल राहू शक करू शकता सर. आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त लोकांना राहण्याचा. आमच्याशिवाय सुद्धा लोक बरेचसे लोक आहेत की जे व्यवस्था करत आहेत आणि अतिउत्तम प्रकारे करत आहेत.
Thank you.
Okay sir.
Pranayji, हा जो तुम्ही उपक उपक्रम करत करत आहे, किती वर्षापासून करत आहे आणि तुम्हाला काय त्रास होते या याच्यामध्ये?
त्रास तर बऱ्याच आर्थिक आणि सगळ्या पद्धतीनेच थोडा मोठा त्रास आला, परंतु आमची आमचा हा मनोबल असा आहे की आम्ही आम्हाला प्रत्येकाकडून मदत होत असते. ती मग ती मानसिक असो, आर्थिक असो, हा क्राऊड कलेक्शन थ्रू आपण कार्यक्रम करतो. आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्वात आधी काचीपुरा चौक इथून सुरू केला होता. त्यानंतर हा कृषी प्रदर्शनीमध्ये जवळपास सात आठ वर्ष कार्यक्रम आपण घेतला. त्यानंतर लोकांची लोकांना बसायला त्रास होत होता, लोकांना बसायला जागा नव्हती, त्यामुळे अजनी स्टेशनजवळ हा कार्यक्रम पाच वर्षापासून.
काय परिश्रम घ्यावा लागतो?
परिश्रम तर भरपूर घ्यावे लागतात आणि हे माझं फक्त एक नाही, आमची संपूर्ण टीम आहे धम्मा फेस्टिवलची, ती पूर्ण विदर्भातली आहे. ती जवळ सुमारे पंधरा दिवसापासून या ठिकाणी राहून सगळ्या गोष्टी हे कर याचे काम करत असते. मग ते ग्राउंड लेवलवरचं प्रत्येक काम असो, पण हे संपूर्ण श्रेय जे आहे धम्मा फेस्टिवल इतका मोठा झाला आहे, जवळपास दोन लाख लोक दोन दिवसामध्ये धम्मा फेस्टिवलला व्हिजिट करतात, याचं संपूर्ण श्रेय धम्मा फेस्टिवल टीमचं आहे.
ती टीम आप आज आहे का तुमच्याकडे सर?
हां, टीम आहे आणि हां,
हे जे मागे आहेत हे लोक?
आता एवढा मोठा प्रोग्राम करता, नैसर्गिक आपत्ती येऊ शकते, त्याच्यासाठी तुमचे काय नियोजन आहे?
हा, या आपण मागच्या वर्षीपर्यंत आपण ठेवत होतो, परंतु यावेळी पावसाचं प्रमाण जे आपण पाहतात तर कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळे आपण डोमची पण यावर्षी मोठं व्यवस्था केली आहे. त्या डोममध्ये लोकांना व्यवस्थित राहता येईल. त्यानंतर एक पॉईंट सुटला आहे की दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जो आपण यूथ फेस्टिवल झाल्यानंतर अकरा साडेदहा वाजता कार्यक्रम बंद झाल्यानंतर आपण तिथे आपल्या लोकांना राहण्याची झोपण्याचीही व्यवस्था करत आहोत. तिथे येऊन जे लोक ज्या लोकांना पाण्या पावसाचा पासून जे असतील, म्हातारे लोक असतील, आपण तिकडे झोपण्याची पण व्यवस्था करून त्या पेंडॉलमध्ये देणार. तमाम आंबेडकरी अनुयायांना अशी विनंती करेल की तुम्ही दीक्षाभूमीवरती या, दीक्षाभूमीवरती तुम्ही सहभागी व्हा. दीक्षाभूमीचा हा धम्म धम्मचक्र अनुवर्तन दिवसांमध्ये तुम्ही सामील होऊन हा बाबासाहेबांचा विचार आपापल्या घरी घेऊन जा. आणि दीक्षाभूमीवरती आल्यानंतर पाऊस वगैरे ज्या या गोष्टी आहे, नैसर्गिक गोष्टीला कुणाच्या हातच्या नाही, परंतु तुम्ही याल तर तुम्हाला बरं वाटेल. आणि धम्मा फेस्टिवलमध्ये तुम्ही नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. आणि धम्मा फेस्टिवलमध्ये तुम्ही दोन्ही दिवस या, तुम्हाला बाबासाहेबांचे विचार यामधून मिळेल, फार आनंद मिळेल आणि तुम्ही फार आनंदी होणार धम्मा फेस्टिवलला.